Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शाळेच्या इमारतीसाठी मूळ जागा मालकाचाच रस्ता बंद करणे व गावातील जमिनी गैरमार्गाने ताब्यात घेणे तसेच इतर गैरकारभाराबाबत कोणत्याही मार्गाने न्याय मिळत नसल्याने व्यथित झालेल्या दोंदे तालुका खेड येथील शिवकुमार सुकाळे व समस्त सुकाळे मंडळी ब्राह्मणवाडा यांनी आझाद मैदान मुंबई येथे पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यासाठी राजगुरुनगर येथून आंदोलनासाठी सुरू केलेल्या पदयात्रेला रस्त्यातच अडवून खेड पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. येथील हुतात्मा राजगुरू सुखदेव भगतसिंग यांच्या स्मृतिशिल्पाला अभिवादन करून समस्त सुकाळे मंडळी व इतर आंदोलकांनी गुरुवारी दिनांक चौदा आझाद मैदान येथे जाण्याचा इशारा प्रशासकीय यंत्रणांना दिला होता. त्यानुसार गुरुवारी येथून पदयात्रेला प्रारंभ केला होता. नागरी वस्त्या व गावामधून पदयात्रा व महामार्गावर वाहनातून प्रवास अशी आखणी करण्यात आली होती. पूर्वनियोजनानुसार बुधवार दिनांक तेरा ग्रामीण भागातील शाळांना भेटी व खाऊ वाटप तसेच तालुक्यातील नागरिकांना आंदोलनाची भूमिका त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आली होती. यापूर्वी केलेली लाक्षणिक व प्राणांतिक उपोषणे, धरणे आंदोलन तसेच स्थानिक जिल्हा व राज्य पातळीवरील विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांना सर्व पुरावे देऊनही सर्व गैरप्रकार यथातथा सुरूच आहेत. राजकीय मंडळीही कोणतीही दखल घेत नाहीत, त्यामुळे व्यथित होऊन आत्मदहन करण्याचा मार्ग निवडल्याचे शिवकुमार सुकाळे यांनी सांगितले. दरम्यान याबाबत खेड पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन कलम एकशे अडुसष्ट नुसार समज नोटीस बजावली आहे. याबाबत शिवकुमार सुकाळे यांनी सांगितले की कायद्याचा आदर करत आम्ही हे आंदोलन तात्पुरते स्थगित केले असून याबाबत न्याय न मिळाल्यास लवकरच मोठे जनआंदोलन उभे करणार आहे असे सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.